शिरपूर शहरात एक दुर्दैवी आणि आश्चर्यकारक घटना घडली आहे, ज्यामुळे नातेवाईकांना एकाच वेळी चिंता आणि आनंदाचा अनुभव घेऊन घरी परत माघारी जावं लागलं. भगवान सिंग बिसन सिंग जाधव, राहणार विकवेल, तालुका सिंदखेडा, हल्ली मुक्काम पोस्ट क्रांतीनगर, शिरपूरचे ते रहिवासी आहेत. त्यांना गंभीर आजारामुळे धुळे येथील खासगी रुग्णालयात एकोणीस नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आले. त्या रुग्णावर उपचार चालू असताना डॉक्टरांनी एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास रुग्णाची हालचाल होत नसल्याने त्याला घरी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मात्र भगवान सिंग जाधव यांच्या नातेवाईकांनी हा सल्ला गैरसमज म्हणून समजून घेतला आणि त्याला मृत घोषित करून इतर नातेवाईकांना या दुर्दैवी घटनेची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईकांनी क्रांतीनगरमध्ये भगवान सिंग जाधव यांचा अंत्यसंस्कार करण्याच्या तयारीला सुरुवात केली. अंत्ययात्रेसाठी पाच वाजेची वेळ दिली गेली. घराच्या अंगणात तिरडी सजवण्यात आली आणि संपूर्ण कुटुंब व नातेवाईक अंत्ययात्रेसाठी एकत्र आले. परंतु धुळे येथून शववाहिकेतून भगवान सिंग जाधव यांचा मृतदेह शिरपूरला आणला जात असताना रस्त्यात अचानक त्यांच्या मृतदेहात हालचाल सुरू झाली. नातेवाईकांनी तातडीनं शिरपूर इथं इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू केले. बघता बघता अंत्ययात्रेसाठी गोळा झालेल्या नातेवाईकांना जिवंत भगवान सिंग जाधव याला पाहून आनंदाचा धक्काच बसला आणि नातेवाईकांनी अंत्ययात्रा रद्द करून घराचा रस्ता धरला.